हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान असा आनंदाचा, आरोग्याचा जाव ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, पावसाळ्यामध्ये मस्तपैकी गवती चहा टाकून चहाचा आनंद घ्यायचा. त्यासाठी गवती चहा घेतलेली आहे मी आणि कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. आणि बघा, पावसाळ्यामुळे कपडेसुद्धा सुकत नाही. आता साड्या सर्व काही मी इथं बाहेर टाकून दिलेल्या आहे. मी बचत गटची मिटिंगला गेली, तिकडनं पूर्ण ओली होऊन आली, तर त्यासाठी दोन साड्या निघाल्या आणि दोन दिवस चला मी कपडे धुतले नाही, तर अशा चार पाच साड्या माझ्या कोरड्या झाल्या, त्या धुवून इथं टाकलेल्या आहे. आता राशा पण झोपण्यात आलेली आहे. तिला आता तिची मम्मी जेवण घालवते. तर बघा, तिच्यासाठी पाळणा तयार करून ठेवलेला आहे. आता इथं तिला टाकायचं आहे. आणि इथं कपडे घरात बाकीचे इथं कपडे सुकायला टाकलेले स्टँडवरती. स्टँड पण बाहेर ठेवलं की लवकर सुकत नाही कपडे, त्या त्यासाठी स्टँड घरातच ठेवून दिलेलं आहे, म्हणजे फॅनखाली लवकर सुकतात. सोफा वगैरे पण लावून दिलेला आहे. इथं आता राशाला टाकायचं आहे झोपवायला. तर चला, आता राशाची झोप झाली का राकेश, अंशू आणि राशा गेले ते आता तोरणमाळला पावसाळ्याचा मस्त आनंद घ्यायला, वातावरणाच्या पावसाळ्याच्या वातावरणाचा आनंद घ्यायला गेले ते तोरणमाळला. खूप छान मस्त बघा, राशा मस्त बसलेली पुढच्या सीटवरती आणि खूप आनंद घेत आहे ती तिथल्या वातावरणाचा. आणि छान मस्त बघा, खूप खूप खुश झालेली ती तोरणमाळला जाताना, खूप आनंद घेत आहे.
वीटी डोंगर कहाँ पे जाना पड़ेगा उसके लिए? हाँ, वीटी डोंगर ना, ओके ओके.
आमच्या राशाला आहे ना असं फिरायला खूप आवडतं आणि तिच्या मम्मीला सुद्धा.
हाँ, हो गया हो गया, जान दो, कनेक्ट हो गया.
आता तिथलं वातावरण तुम्हाला दाखवणार आहे,
डायरेक्ट कनेक्ट हो.
तिथलं वातावरण कसलं आहे ते. हे बघा, हे लागलं आता, हे आता चाललंय रस्त्याने. बघा किती झाडवान आहे आणि किती रस्ता, तर नुसता असा छोटासा रस्ता आहे. मी पण गेलेली एकदा आणि मग गेले नाही मी, एकदा जाऊन आलेली मी. आणि असं आहे ना रस्ता असा वाकडा तिकडा वाकडा तिकडा आहे ना, तर वॉमिटीचा त्रास होतो मला, त्यासाठी झाडवान आहे खूप. त्यांनी मस्त व्हिडिओ शूट करून आणलेला आहे.
आणि बघा वातावरण किती छान आहे, असं वाटतंय ना आता आपण तिथंच आहोत असं वाटतंय. बघूनच असं वाटतंय आपण पण तिथंच फिरतोय आणि आपण पण एन्जॉय करतोय असं वाटतंय. हे बघून किती छान नजारा आहे, तुम्ही बघू शकता. आणि राशा तर फुल एन्जॉय करते तिथं <laughs> गाडीमध्ये बसून बसून. आणि हे बघा आता पोहोचले ते तिथं. जागोजागी त्यांनी फोटो पण शूट केलेले आहेत. इथं आता पोहोचून गेलेले ते. तिथं पोहोचल्यावर बघा मस्तपैकी फोटो पण शूट करताय, थोडे थोडे व्हिडिओ पण घेत आहे. खूप छान मस्त. हे बघा तिघा जणांनी खूप एन्जॉय केलेले इथं. आणि इथं बघा राशू किती एन्जॉय घेते, किती एन्जॉय करते. खूप छान, तिला खूप मस्त वाटतंय. आणि हसते बघा कशी हसते ती. हे बघा <laughs> मज्जा येते तिला खूपच. आता इथं तिची मम्मी. खूप छान, खूप मस्त एन्जॉय केला त्यांनी. तर तुम्ही पण बघा तोरणमाळचा नजारा घरी बसून बसून. खूप मस्त नजारा शूट केलेला आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा, खूप छान व्हिडिओ आहे मस्त.
काय भाऊ, काय काय?
तर चला असा होता तोरणमाळचा खूप छान मस्त नजारा. तर चला आता तिकडनं ते येणारच होते, मग मी स्वयंपाक करून ठेवला होता. बघा इथं मी राईस टाकलेला आहे. हे तांदूळ घेतले दोन वाट्या, पाणी ठेवलेले आहे आणि आता धुवून टाकून दिले. थोडंसं मीठ पण टाकलं आणि थोडंसं तूप टाकलं की भात छान लागतो. त्यासाठी मी इथं थोडंसं तूप, हे घरचंच बनवलेलं तूप आहे माझं, हे टाकलं मी थोडं. आणि त्याला मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचे. तूप टाकून भातचा सुगंध वास येतो आणि खायला पण छान. आणि हे बासमती तांदूळ आहेत ना, तर त्याच्यामुळे अजून जास्त छान लागतो भात.
तर आता कुकरचं झाकण लावून ठेवून दिलं. त्यानंतर इथं राशाची खिचडी बनवलेली आहे. हा कुकर घेतलेला आहे राशासाठी, दीडच लिट लिटरचा आहे आणि छान खिचडी होते. पाणी थोडं जास्त झालं म्हणून ओतलं गेलं. आता इथं पनीरची भाजी करून ठेवणार आहे मी आणि राशासाठी खिचडी करून ठेवली. तर त्यासाठी कांदे टमाटे कापून घेतलेले आहे मी इथं. आणि ही शेगडी दिसते ना तुम्हाला, ही हिला जर कधी थोडंसं बी घासलं ना मी तर खराब होऊन जाते ती, त्यासाठी मी त्याला घासतच नाही, हात लावता हात्या पडतात तिला. तर त्यासाठी ती काळी काळी दिसत असते तुम्हाला व्हिडिओमध्ये, तुम्ही पण म्हणणार की इतकी काय काळी शेगडी आहे असं, पण ती तशीच हात लावता हात्या पडतात म्हणून मी त्याला काहीच करत नाही, तशीच राहू देते. तर इथं भात झालेला आहे, मी आता साईडला उतरून ठेवलेला आहे त्याला. आता इथं तवा ठेवलेला आहे, तेल टाकलेलं आहे. आता इथं अद्रक टाकलेलं आहे, कांदे टाकले, एक वेलदोडा, थोडंसं असं. तर बघा मस्तपैकी हे परतून घ्यायचं आहे. आणि इथं आहे ना काय, आता इथं मस्त हे परतून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे मी इथं. आणि सुहानाचा मसाला नाही भेटला म्हणून एव्हरेस्टचा मसाला टाकते ना, म्हणून हे थोडंसं दालचिनी वेलची पूड ते टाकलेलं आहे मी, त्याच्याने स्वाद वाढतो. आणि इथं बघा सर्व काय मस्त भाजले गेलेले आहे आपल्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि मस्त बारीक वाटून घेते याला. आता आता पनीर पण कापून ठेवलेलं आहे इथं, ते पण आता मस्त तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे, फरफडवून घ्यायचे त्याला. तेलामध्ये थोडंसं कधी असं फरफडावलं ना तर खूप छान होऊन जातं ते आणि खायला पण छान लागतं. सर्वच पनीर मी इथं मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. जास्त लाल नाही करत आहे मी, कारण की ते वातड होऊन जातं, मग हे असंच छान राहतं. आता मी प्लेटमध्ये काढून घेते. आता वाटलेला मसाला आहे तो आपल्याला याच तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. थोडीशी कढई लाल होऊन गेली. मसाला छान मस्त असा परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला मिक्सरचं भांडं दोन्ही तर पाणी घाल घालायचं आहे.
हो द्या ना, मग काय झालं, दोन सगळे कोण करणार नाही आता. मसाला मस्त परतवला गेला. आता थोडी चटणी टाकते मी इथं. जास्त तिखट आवडत नाही म्हणून थोडीशी चटणी टाकली, थोडीशी हळद टाकली. त्यानंतर बघा हा मसाला टाकलेला आहे मी, थोडा घरचा मसाला आहे आणि थोडासा सुहानाचा होता तो टाकला. त्यानंतर हा एव्हरेस्टचा मसाला थोडासा टाकते. आता आपल्याला इथं पाणी टाकायचं आहे. थोडं पाणी टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं दोनच पाणी मी इथं टाकून घेतलेलं आहे. खूप छान आणि मस्त हॉटेल ढाबासारखीच भाजी आपली इथं होणार आहे, रेस्टॉरंटसारखी. काय जाता तुम्ही बाहेर, घरच्या घरी बनवा अशी भाजी, खूप छान लागते. पोटही भरतं आणि मनसुद्धा भरतं. एकदा खाल्ले ना तर परत खायची इच्छा होते अशी भाजी. खूप छान आणि मस्त बनलेली बघा, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपल्याला इथं भाजी उकळून गेली, कोथिंबीर नाही आहे, कोथिंबीर टाकली असती तर अजून स्वाद वाढला असता, पण कोथिंबीर नाही आहे, तर त्यासाठी आता पनीर टाकून घ्यायचं आहे आपल्याला इथं. पनीर इथं टाकून घेतलेलं आहे मी. तर चला बघा खूप छान आणि खूप मस्त. आता थोडंसं उकड आली का भाजीला, उकडून पण गेली भाजी. तर चला आता मी ताट करते. आणि आधीच मी इथं आहे ना भाकर ठेव चपात्या ठेवल्या आहे, सॉरी चपात्या ठेवलेल्या आहे. नंतर सर्व काही काकडी, गाजर, निंबू आणि सोबत कोल्हापुरीचा ठेचा. तर मग या सर्वजण जेवण करायला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.